बारामुल्ला जिल्ह्यात सीमा सुरक्षा दलाच्या छावणीवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 2 दहशतवाद्यांना कंठस्नान, 1 जवान शहीद, 3 जखमी. बारामुल्ला दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि बीएसएफच्या महासंचालकांशी केली चर्चा. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्ताननं पूँछ जिल्ह्यात सीमारेषेलगत शहापूर सेक्टरमध्ये केला गोळीबार. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह 2 दिवसांच्या लडाख दौऱ्यावर, लेह आणि कारगिलमध्ये प्रतिनिधी मंडळांसोबत करणार बैठका. इसिसशी संबंध असल्याच्या संशयावरून केरळमध्ये 7 जणांना अटक. पर्यावरण बदलावरील पॅरिस कराराला भारताची औपचारिकरित्या मान्यता. कावेरी नदीचं पाणी तमिळनाडूला देण्याच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आज कर्नाटक विधिमंडळाचं विशेष अधिवेशन. नितीश कटारा हत्येप्रकरणी विकास यादव आणि विशाल यादवला 25 वर्षांचा तुरुंगवास, सर्वोच्च न्यायालयानं सुनावली शिक्षा. अन्य दोषी सुखदेवला 20 वर्ष तुरुंगवास. इथिओपियामध्ये धार्मिक कार्यक्रमादरम्यान सरकारविरोधी घोषणाबाजीत झालेल्या चेंगराचेंगरीत 52 ठार, अनेक जखमी. आजपासून विदर्भ राज्याच्या अभिरूप विधानसभेचं नागपूरमध्ये आयोजन, 11 जिल्हे सहभागी. आज साताऱ्यात मराठा मूक मोर्चा, खासदार उदयनराजे भोसलेही मोर्चात सहभागी. नाशिकमध्ये आज इतर मागासवर्गीयांचा मूक मोर्चाद्वारे शक्ती प्रदर्शन. ॲट्रॉसिटी कायद्याचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर होत असल्यानं त्यात तातडीनं बदल करण्याची राज ठाकरे यांची भूमिका. राज्य सरकार सर्वच पातळ्यांवर अपयशी ठरलं असल्याची विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची टीका.
पत्रकारांवरचे वाढते हल्ले तसंच त्यांच्या इतर मागण्यांबाबत सरकारला जागं करण्यासाठी परभणी आणि हिंगोलीमध्ये पत्रकारांचा मूक मोर्चा. मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यांना पावसाचा जोरदार तडाखा, लाखो हेक्टर पीक पाण्यात, जनजीवन पूर्णतः विस्कळीत. उस्मानाबाद जिल्ह्यातील 123 लघु आणि 3 मोठे प्रकल्प भरून वाहू लागले. मांजरा धरणाचे 6 तर उजनी धरणाचे सर्व दरवाजे उघडले. कोलकाता क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचं न्यूझीलंडसमोर 376 धावांचं आव्हान.